किलो गव्हाचं पीठ, एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद. हळद नाही टाकली तरीही चालेल. चवीनुसार मीठ, थोडंसं गार तेल टाकायचं. मूठ वळेल इतपत हे पीठ असं एकत्र करून घ्यायचं. सर्व पिठाला तेल लागलं पाहिजे. तेल सर्व पिठाला चोळून घेतलं, मूठ तयार झाली. थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती हातावर चोळायची, यामध्ये टाकायची आणि नंतर पाणी टाकून घट्ट असं हे पीठ भिजवून घ्यायचं. गार पाण्याचा वापर करणार आहे. पीठ घट्ट भिजवून घेतलं, लगेच लाटून घेऊ. पिठाचा गोळा घेतला, लाट थोडंसं तेल लावून घ्यायचं पोळपाटाला पण आणि कणकेला पण. पोळीसारखं याला गोल लाटून घ्यायचं. फोर्क असेल किंवा सुरी असेल याचा वापर करून याला असं आपण टोचे मारून घ्यायचे. दिली वाटी घेतली, याने गोल याला कट करून घ्यायचं. कडीत न करता फक्त गरम करायचं. गार तेल टाकल्यामुळे मठरी खुसखुशीत होते.